नर्मदा आशिषनगर काथरदे दिगर पुनर्वसन येथे राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस थांबत नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होते. बस थांबा देण्यासाठी आगार व्यवस्थापक यांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की, आम्ही सर्व सरदार सरोवर विस्थापित असून शासनाने आमचे पुनर्वसन नर्मदा आशिष नगर काथरदे दिगर गावठाणात केले आहे. आमच्या गावठाणाला किमान पंधरा वर्षे झाले, परंतु अद्याप आमच्या गावात बस थांबत नाही. परिणामी आम्हाला मोटारसायकल किंवा पायी प्रकाशापर्यंत जावे लागते व तिथून तालुका जिल्ह्याचा ठिकाणी प्रवास करावा लागतो. आमच्या गावात बस थांबत नसल्याने आमची मुले शाळेत जाता, परंतु प्रकाशापर्यंत पायी किंवा कुणाच्या मोटारसायकलला हात देऊन प्रवास करतात. त्यामुळे उशीर होतो व त्याचा परिणाम शिक्षणावर होतो. तसेच काही हॉस्टेलला राहून शिक्षण करतात. ज्यांना हॉस्टेलला प्रवेश मिळाला नाही त्यांना खोली करून स्वतः स्वयंपाक करून खात आहेत. त्यामुळे पालकाला एका महिन्याचे आठ हजार रुपये घरभाडे भरावे लागते व जेवणाचा खर्च वेगळा येतो. तसेच शासकीय कामासाठी व बाजारासाठी शहादा, नंदुरबार जाण्यासाठी खूपच अडचणींचा सामना करावा लागतो. पंधरा दिवसांत बसेसना थांबविण्यासाठी लेखी आदेश द्यावेत, अन्यथा सनदशीर मागणी आंदोलनाचा मार्ग अवलंबवावा लागेल, असे निवेदनात नमूद केले आहे.